नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि चांगलेच राहा अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते. बघा, आमचे राधाकडून आणि कानाकडून दिवाळीच्या सर्व मित्रमैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. जाऊन बसली बाई तिथे लगे. चल इकडे, चल चल मम्माकडे ये. चल चल, आली, चल चल. हां, बघा कशी लगेच बसती येऊन. हां, चला, व्हिडिओ शूट करायचे आपल्याला. बास बास, लाड बास झाले, पण व्हिडिओ शूट करू. हां बाई, सगळ्यांना शुभेच्छा म्हणा दिवाळीच्या. बस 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 बस. काना लपून बसला इकडे बघा. चला, तुम्हाला लाईटिंग दाखवते. बघा मैत्रिणींनो, अशी केली मिट्टूच्या मम्मीने आणि पप्पानी लाईटिंग. आपली साधीच आहे, आपलं जसं असते तसं, जास्त काही नसते. बघा, दीदीने छोटे दिवे आणले होते, ते लावलेत आणि आकाशी कंदील लावला आज. इकडे लावले दिवे. मस्त असं वातावरण वाटते संध्याकाळी, सगळीकडे लाईटिंग लाईटिंग बघा. चला, आता लक्ष्मीची पूजा कशी मांडली दाखवते तुम्हाला. तर रांगोळी बघा मी किती छोटी काढली, कारण की पोरं मोडतात आमच्याकडं, म्हणून छोटी काढली. मला सणा दिवशी मोठी काढता येते. बघा मैत्रिणीनं, अशी केली आपण आज धनतेरसची पूजा, साधी सोपी आपलं. चांदीचे कडे आणले तर मैत्रिणीच्या बाळाला. बघा. म्हणलं पाडव्या दिवशी जावं बघायला नाही का, आणि आपल्याकडे बी पूजा होती त्याची. आज आणले धनतेरस दिवशी. बघा, आमच्या पिल्लूला मोबाईल घेतलाय. मला म्हणती मोबाईलची बी पूजा कर माझ्या. कोणता मोबाईल आहे? ॲपल म्हणती काय. हे बघा, हे खरं ॲपल आहे, हे आमच्या पिल्लूचा मोबाईल आहे. लय लाडाची, लय मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा आहे. बघा, अशी झाली आपली धनतेरसची पूजा. इकडे केली देवांची पूजा. गोकर्णीची फुलं लगेच सुकून जातात. कशी झाली माझी धनतेरसची पूजा नक्की सांगा कमेंटमध्ये.
बघा आता आमच्या पुरी काय करते तिकडे, लाडू बनवायला चालू आहे बघा आमच्या पिल्लूबाईचं. पुऱ्याचे लाडू बनवायचे रेसिपी टाकली होती मी. हे बघा दीदी तर ती इकडं. या सर्वजण दिवाळीचे फराळ करायला मिट्टूच्या मम्मीकडं. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना मिट्टूच्या मम्मीकडून.